नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक पंढरीनाथाचा सुंदर अभंग म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. गोड गोड बोलून मर्जी राखून संधी अशी ही साधायची, औंदा पंढरी बघायची. या गीतामध्ये हा जो भक्त आहे तो पंढरीला जाण्यासाठी उत्सुक झालेला आहे आणि पूर्ण पंढरीचे वर्णन ह्या गीतात आहे. ऐकूया. पंढरीनाथ महाराज की जय. गोड गोड बोलून मर्जी राखून संधी अशी ही साधायची, गोड गोड बोलून मर्जी राखून संधी अशी ही साधायची. औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची, औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची. गोड गोड बोलून मर्जी राखून संधी अशी ही साधायची, गोड गोड बोलून मर्जी राखून संधी अशी ही साधायची. औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची, औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची हो. चल गंगू आणि रंगू, चल गंगू आणि रंगू, चार गोष्टी नंतर सांगू, चार गोष्टी नंतर सांगू. घाई घाईनं पाऊल उचला नाहीतर गाडी चुकायची, घाई घाईनं पाऊल उचला नाहीतर गाडी चुकायची. औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची, औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची हो. चंद्रभागेत करूया स्नान, चंद्रभागेत करूया स्नान, सारे पाप टाकू धुवून, सारे पाप टाकू धुवून. गुलाल बुक्का हरीला वाहू हरीची मर्जी राखायची, गुलाल बुक्का हरीला वाहू हरीची कृपा मागायची. औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची, औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची हो. चला पाहू कैकाडीचा मठ, चला जाऊ कैकाडीचा मठ, आपण जाऊ तिथेच थेट, आपण जाऊ तिथेच थेट. दासी सुनंदा सांगते ऐका मजा हरीची लुटायची, दासी सुनंदा सांगते ऐका मजा वारीची लुटायची. औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची, औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची हो. अशी पंढरी सांगतात लोक, अशी पंढरी सांगतात लोक, तिचा लागला मनाला ध्यास, तिचा लागला मनाला ध्यास.
दर्शन तिचे घेऊन आता कृपा हरीची मागायची. दर्शन त्याचे घेऊन आता कृपा हरीची मागायची. औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची. औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची. गोड गोड बोलून मर्जी राखून मुच्या हरीची लुटायची. गोड गोड बघून संधी साधून मजा वारीची लुटायची. औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची. औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची. औंदा पंढरी बघायची हो, औंदा पंढरी बघायची. मैत्रिणीनो, हे अतिशय सुंदर गीत आहे. हे पंढरीला जाणारा एक वारकरी उड्या मारत मारत हे गाणं म्हणतो बरं का. आमच्या ग्रुपमध्ये अनिता नावाची एक मुलगी आहे, ती खूप सुंदर याच्यावर डान्स करते आणि अतिशय उत्साहाने म्हटलेलं हे गाणं आहे आणि सगळ्यांनी मिळून म्हटलं की खूपच छान वाटतं आणि फास्ट म्हणायचं म्हणजे एकदम त्या गाण्यालाही गोडवा वाढतो. मैत्रिणींनो, हे गाणं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेलं आहे, तुम्ही ते लिहून घ्या, दोनदा तीनदा म्हणून बघा. चार कडव्याचं गाणं आहे, अतिशय कडवे लक्षात ठेवायला सोपे आहे, चालही अतिशय सोपी आहे, उडती चाल आहे जराशी, त्यामुळे छान वाटतं ते गाणं. तर तुम्ही ते लिहून घ्या. तुम्हाला आवडलं तर माझ्या या गाण्याला लाईक करा आणि खूप आवडलं तर मैत्रिणींना शेअर करा आणि खूपच आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.